काका, तुमचा ECG report आता एकदम नॉर्मल आलाय बरं, पण खूप मोठा धोका टळलाय.
म्हणजे मला हृदयविकाराचा झटका आला होता का?
हो, पण त्याचा आता वेगळा ताण घेऊ नका तुम्ही.
आता आपण कुठे आहे?
कॅथलॅबमध्ये आहात.
कॅथलॅब पण.
बाबा, आता आपल्या शहरात सुद्धा हृदयविकारासंबंधित सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत.
आपल्या शहरात एवढ्या सुविधा?
हृदयाशी संबंधित असलेले उपचार हे खूप महाग असतात आणि ते फक्त शहरातच मिळतात असा आपला एक समज आहे. पण महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं हा समज 23 कार्डीयाक कॅथलॅबच्या रूपानं खोटा ठरवला. महाराष्ट्र शासनाने राज्यातील विविध शहरांमध्ये अशा तब्बल 23 कॅथलॅब उभारण्याची घोषणा करून हृदयविकाराशी संबंधित असलेले उपचार हे सर्वसामान्यांच्या अगदी जवळ आणि आवाक्यात आणले.
निरोगी महाराष्ट्राचा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.